जिथे कमी तिथं आम्ही या स्लोगनप्रमाणे कुसुम वत्सल फाउंडेशनतर्फे दूरवर दुर्गम भागात कातकरी आदिवासी समाजाच्या मुलांना साधे अंगभर कपडेही नाहीत, रोजच्या खाण्यापिण्याची भ्रांत, शिक्षणाची वणवण अशा परिस्थितीत या मुलांना बिस्किट, केक इत्यादी खाऊ बघून त्यांचे चेहरे आनंदाने फुलून गेले. मुलांना फक्त खाऊ नाही तर त्यांना खेळायला फुटबॉल, बॅट आणि बॉल, कॅरम, सापशिडी इत्यादी खेळणी मुलांना शाळेची गोडी लागावी म्हणून देण्यात आल्या. पावसापासून मुलांचं रक्षण व्हावं यासाठी रेनकोटची व्यवस्था, फळभाज्यांची रोपे, बिया मुलांना देण्यात आल्या. यामुळे परसबाग जोपासायला शिकतील आणि घरच्या घरीच भाजी पिकायला सुरुवात करतील. निसर्गाचं संवर्धन होईल अशीच या मागची कल्पना. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कातवडी, ग्रामपंचायत डावजे, तालुका मुळशी आजतागायत एक हजार मुलांना शिक्षणासाठी मदत केली गेली. त्यात मुलामुलींना वह्या, पुस्तके, पेन, पेन्सिल इत्यादी शालेय साहित्य वाटप करण्यात आले. परिसरात मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. कुसुम वात्सल्य फाउंडेशनचे सर्वेसर्वा वैशाली पाटील, मनीषा समर्थ, मनीषा गिरमे, अर्चना कल्याणी, चांदनी तांदळे, सूर्यकांत घोणे, कृपाली गावडे, वृषाली सूर्यवंशी, वैशाली जगदाळे, अंजली चौहान, शुभदा केळकर, छाया सपकाळ, उषा ननावरे, मिलन पवार, विलास राठोड, विजय जगदाळे, विकास कडू पाटील, बाळासाहेब पोकळे, आनंदा दळवी, इंद्रजित डोंगरे, प्रकाश गरुड, स्वप्नील शिंदे, सागर चोरगे, राहुल कडू पाटील यांनी उपस्थित राहून हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी प्रयत्न केले.
अजून एकदा. छान वाटतंय का तुम्हाला आम्हाला भेटून? अजून काही तुम्हाला मिळालं नाही तरी छान वाटतंय ना? आपल्याला वह्या पुस्तकं सगळं द्यायची आहेत अभ्यासासाठी.
चार्जर आहे का कोणाकडे?
अभ्यास करायचा ना, मोठं व्हायचंय ना?
चार्जर नाही ना? नेमकं बॅटरी डाऊन झाले.
जास्त वेळ घेत नाही. खूप मोठं व्हा. काही लागलं मॅडम तर आम्हाला नक्की तुम्ही हाक मारा, आम्ही तुमच्या हाकेला नक्कीच येऊ. इथे तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाळासाहेब पोकळेदादांचा खूप म्हणजे मोलाचा याच्यामध्ये वाटा आहे. त्यांनीच आम्हाला सांगितलं की तुम्ही एवढं सगळं करता तर आमच्या गावात पण आमच्या इथे आहे त्या मुलांना पण सहकार्य करावं. त्यांचं सहकार्य लाभल्यामुळे आणि त्यांची त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलोय. त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ दे.